नमस्कार. आपल्या स्रोतांच्या विश्लेषणाच्या या सत्रात आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण वेदांत तत्वज्ञानाच्या अम, जरा खोल जगात डोकावणार आहोत.
हम्म हम्म
आपल्याकडे काही निवडक उतारे आहेत, त्यात वेदांताची ओळख आहे, त्याची मूळ तत्व काय आहेत आणि आजच्या जगात त्याची काय उपयुक्तता असू शकते यावर थोडा प्रकाश टाकलेला दिसतोय.
बरोबर. अगदी.
आपलं उद्दिष्ट असं आहे की हा जो प्राचीन विचार आहे त्याचा सार काय आहे, त्याच्या मुख्य कल्पना कोणत्या आणि महत्त्वाचं म्हणजे त्या आपल्या आजच्या धावपळीच्या जीवनात काही दिशा देऊ शकतात का, हे समजून घेणं.
हम्म हम्म बरोबर.
तर मग सुरुवात करूया एका अगदी मूलभूत प्रश्नानं, वेदांत म्हणजे नेमकं काय?
हम्म
म्हणजे हजारो वर्षांपूर्वीचं हे तत्वज्ञान आज आपल्यासाठी महत्त्वाचं ठरू शकतं का?
हो, नक्कीच. बघा, वेदांत म्हणजे अक्षरशः वेदांचा अंत.
वेदांचा अंत म्हणजे शेवट.
हो. शेवट किंवा त्याचा सार, निष्कर्ष, वेदांमधला अंतिम ज्ञान.
अच्छा.
यात मुख्यत्वे तीन ग्रंथांचा आधार घेतला जातो: उपनिषद, BhagavadGita आणि ब्रह्मसूत्र.
हम्म हम्म
या तिन्हींना मिळून प्रस्थानत्रयी असं म्हणतात.
प्रस्थानत्रयी.
हो. आणि गंमत म्हणजे हे तिन्ही ग्रंथ एकाच सत्याकडे बघतात, पण जरा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून.
म्हणजे कसं?
उपनिषद ही अधिक अनुभवावर, श्रवणावर आधारित आहेत.
हम्म
गीता संवाद रूपात आहे, कर्मयोगावर भर देते. तर ब्रह्मसूत्र ते जास्त तर्कशुद्ध विश्लेषण करतात.
हम्म अच्छा, म्हणजे एकाच विषयाचे तीन वेगळे पैलू.
अगदी.
आणि हे तिन्ही ग्रंथ काही अ, अगदी मूलभूत शाश्वत प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करतात, बरोबर?
बिलकुल.
जसं की हे सगळं विश्व नक्की कसं चालतं, मी म्हणजे नक्की कोण, हा एक मोठा प्रश्न आहे.
हम्म अगदी.
आणि जे आपल्याला दिसतं हे जग, तेच खरं आहे की यामागे अजून काही आहे?
हम्म
आणि या सगळ्या चक्रातून म्हणजे जन्म, मृत्यू वगैरे यातून बाहेर पडण्याचा काही मार्ग आहे का?
बरोबर. याच प्रश्नांच्या उत्तरांमध्ये वेदांताचं रहस्य दडलंय असं म्हणायला हरकत नाही.
हम्म
आणि ह्या प्रश्नांना भिडताना वेदांत काही मूलभूत संकल्पना वापरतं.
कोणत्या आहेत त्या?
त्यातली पहिली आणि कदाचित सर्वात महत्वाची म्हणजे अम ब्रह्म.
ब्रह्म म्हणजे काय नक्की?
म्हणजे ती अंतिम, कधीही न बदलणारी अशी सगळीकडे असलेली परमवास्तविकता.
अच्छा.
हो, म्हणजे कल्पना करा एका अमर्याद महासागराची.
हम्म हम्म
तसं काहीसं. तो समुद्र म्हणजे ब्रह्म.
ठीक आहे. आणि मग दुसरी संकल्पना?
दुसरी आहे आत्मा, म्हणजे प्रत्येक व्यक्तीमधला खरा मी, जो अनुभव घेतो तो मूळ स्वभाव.
म्हणजे समुद्रातला प्रत्येक थेंब.
हो, तशी कल्पना करू शकतो. मग ह्या समुद्राचं म्हणजे ब्रह्माचं आणि त्यातल्या प्रत्येक थेंबाचं म्हणजे आत्म्याचं नातं काय?
हां, इथेच मग वेगवेगळ्या विचारसरणीत मतभेद सुरू होतात, नाही का?
अगदी. आत्मा आणि ब्रह्म एकच आहेत की वेगळे आहेत, की त्यांच्यात अजून काही गुंतागुंतीचं नातं आहे, हा वेदांतातील चर्चेचा एक मुख्य विषय आहे.
हां.
पण बहुतेक जण हे मानतात की या दोघांमध्ये एक अतूट गहन संबंध नक्कीच आहे.
आणि मग येतं हे जग, जे आपल्याला दिसतं, आपण अनुभवतो.
हो, जग.
पण वेदांत म्हणतं की हे जग जसं दिसतं तसं अंतिम सत्य नाहीये.
बरोबर. इथे माया किंवा अविद्या ही संकल्पना येते.
माया म्हणजे भ्रम.
हो, एक प्रकारचा भ्रम किंवा अज्ञान, जे आपल्याला या सतत बदलणाऱ्या जगालाच खरं मानायला लावतं.
अच्छा.
ती अंधारात दोरी पडलेली असते आणि आपल्याला साप वाटतो.
हां हां आठवलं.
तसं साप हा भास आहे, माया आहे, दोरी हे सत्य आहे.
बरोबर. हा विचारच आपल्याला आपल्या रोजच्या अनुभवांकडे अधिक, काय म्हणतात त्याला, चिकित्सकपणे बघायला लावतो.
अगदी. आणि या जगात वावरणारा तो जीव.
जीव म्हणजे तो आत्मा जो शरीर आणि मनाशी जोडला गेलाय, जो अनुभव घेतोय.
म्हणजे? अच्छा, हा जीव कर्म करतो, म्हणजे क्रिया करतो आणि त्या कर्मांची फळं त्याला भोगावी लागतात.
म्हणजे कर्माचा सिद्धांत.
हो, हे कर्म आणि त्याचे परिणाम त्याला जन्म मृत्यूच्या चक्रात अडकवून ठेवतात असं वेदांत मानतं. प्रत्येक कृतीचा एक परिणाम असतोच.
आणि या सगळ्या चक्रातून, या अज्ञानातून म्हणजे मायेतून आणि कर्माच्या बंधनातून सुटायचं कसं?
बरोबर. इथे येते वेदांताची अंतिम संकल्पना, मोक्ष.
मोक्ष म्हणजे सुटका.
हो, पूर्ण स्वातंत्र्य, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून कायमची मुक्ती.
आणि हे कसं मिळतं?
हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा आत्म्याला स्वतःचं खरं स्वरूप कळतं, म्हणजे ब्रह्म आणि आत्मा यांच्यातलं नातं स्पष्ट होतं. हेच वेदांताचं सर्वोच्च ध्येय आहे.
हम्म तर ह्या झाल्या मुख्य संकल्पना: ब्रह्म, आत्मा, जग किंवा माया, जीव आणि कर्म आणि शेवटी मोक्ष.
बरोबर. ह्याच संकल्पनांच्या आधारावर मग वेगवेगळ्या आचार्यांनी वेदांताच्या विविध शाखा किंवा आपण शाळा म्हणूया त्या विकसित केल्या.
हो, आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे की मूळ ग्रंथ तेच, पण दृष्टिकोन इतके वेगवेगळे.
अगदी.
आपण अ, थोडक्यात काही मुख्य शाळा पाहूया का? सर्वात प्रसिद्ध आहे अद्वैत वेदांत, आद्य शंकराचार्यांची.
हो, शंकराचार्यांचं सूत्र अगदी स्पष्ट आहे. ब्रह्मसत्यम जगन मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरः.
म्हणजे?
म्हणजे केवळ ब्रह्मच अंतिम सत्य आहे. हे जग जे दिसतंय ते सत्य वाटतं, पण ते क्षणभंगूर आहे, म्हणून मिथ्या म्हणजे भास आहे.
अच्छा, जग मिथ्या.
आणि जीव म्हणजे आत्मा हा ब्रह्मापेक्षा वेगळा नाहीये, तो स्वतःच ब्रह्मा आहे.
तो स्वतःच ब्रह्म आहे, म्हणजे ती समुद्राची लाट.
हो, तिने स्वतःला समुद्र ओळखण्यासारखं. अज्ञान किंवा मायेमुळे हा वेगळेपणाचा भास होतो, जो ज्ञानाने नाहीसा होतो.
अच्छा. याउलट रामानुजाचार्यांनी मांडलेला विशिष्टाद्वैत वेदांत काय म्हणतो? तो वेगळा आहे बराच.
हो, थोडा वेगळा आहे. रामानुजाचार्यांच्या मते ब्रह्म म्हणजे ईश्वर एकच आहे, पण त्यामध्ये जीव आणि प्रकृती म्हणजे जग हे त्याचे अविभाज्य वास्तविक अंश आहेत, ते शून्य नाहीत.
हं. अच्छा, म्हणजे ते भास नाहीत.
नाही, ते ब्रह्मावर पूर्णपणे अवलंबून आहेत, पण तरीही त्यांचं स्वतःचं असं वेगळं अस्तित्व आहे.
हम्म.
इथे ईश्वर, आत्मा आणि जग यांच्यात एक विशिष्ट नातं आहे. ते पूर्णपणे एकही नाहीत आणि पूर्णपणे वेगळेही नाहीत. इथे भक्ती मार्गाला जास्त महत्त्व दिलंय.
आणि मग येतो तिसरा प्रमुख दृष्टिकोन, माधवाचार्यांचा द्वैत वेदांत. नावाप्रमाणेच हा वेगळेपणावर भर देतो.
हो, अगदी. द्वैत म्हणजे दोन किंवा अनेक. माधवाचार्यांच्या मते ईश्वर, ब्रह्म, असंख्य जीव, आत्मे आणि हे जड जग हे तिन्ही घटक नेहमीच स्वतंत्र आहेत आणि कायमस्वरूपी वेगळे आहेत.
म्हणजे ते कधीच एक होत नाहीत?
कधीच नाही. ते नेहमी वेगळेच राहतात. इथे मुक्तीसाठी ईश्वराची कृपा आणि भक्ती अत्यंत महत्वाची मानली जाते. जीवाने ईश्वराची सेवा करणं हेच त्याचं कर्तव्य आहे.
बापरे! म्हणजे बघा, एकाच सत्याविषयी ब्रह्म, आत्मा आणि जग यांच्या नात्याविषयी किती वेगवेगळे विचार आहेत.
खरंय.
अद्वैत म्हणतं फक्त एकच सत्य, द्वैत म्हणतं तीन स्वतंत्र सत्य.
हं. बरोबर.
आणि विशिष्टाद्वैत या दोन्हींच्या मध्ये कुठेतरी समन्वय साधायचा प्रयत्न करतंय.
अगदी. याशिवाय निंबार्कांचं द्वैताद्वैत, वल्लभाचार्यांचं शुद्धाद्वैत अशाही महत्वाच्या शाळा आहेत.
हम्म.
पण प्रत्येकाचा मार्ग वेगळा असला तरी अंतिम ध्येय मात्र तेच आहे, आत्मज्ञान आणि मुक्ती, दुःखातून सुटका आणि परमानंदाची प्राप्ती.
बरोबर. मग प्रश्न येतो की हे ज्ञान मिळवायचं कसं? म्हणजे नुसती पुस्तकं वाचून किंवा चर्चा करून हे साधतं का?
नाही, तेवढं पुरेसं नाही. वेदांताने यासाठी एक पद्धत सांगितली आहे, एक त्रिसूत्री.
कोणती?
पहिली पायरी आहे श्रवण.
श्रवण म्हणजे ऐकणे.
हो, योग्य गुरूंकडून किंवा शास्त्रांमधून ते तत्वज्ञान लक्षपूर्वक ऐकणे किंवा वाचणे, सत्याबद्दलची माहिती मिळवणे.
ठीक आहे. दुसरी पायरी?
दुसरी आहे मनन, म्हणजे जे ऐकलं किंवा वाचलं त्यावर खोलवर विचार करणं, तर्क करणं, मनात ज्या शंका आहेत त्यांचं निरसन करणं.
म्हणजे बुद्धीला पटवून घेणं.
अगदी. केवळ माहिती गोळा नाही करायची, तर ती समजून घ्यायची.
आणि तिसरी?
तिसरी आणि सर्वात महत्वाची पायरी म्हणजे निधिध्यासन.
निदिध्यासन.
हो, हे म्हणजे जे ज्ञान आपल्याला मिळालं आणि पटलं त्यावर सतत ध्यान करणं, त्याचं चिंतन करणं.
कशासाठी?
जेणेकरून ते ज्ञान फक्त बौद्धिक पातळीवर म्हणजे डोक्यात नाही राहणार, ते आपल्या अनुभवाचा, आपल्या अस्तित्वाचा भाग बनेल. ते ज्ञान जगणं.
अच्छा, म्हणजे ऐकलं, पटलं आणि मग ते अनुभवलं, हा क्रम आहे.
बरोबर. श्रवण, मनन, निधिध्यासन.
यासोबतच भक्ती, निष्काम कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं.
हो.
आणि ध्यान यांचाही मार्ग सांगितला जातो, नाही का?
अगदी. व्यक्तीच्या स्वभावानुसार आणि क्षमतेनुसार यापैकी कोणता मार्ग किंवा यांचं मिश्रण अधिक योग्य आहे हे ठरतं.
हम्म.
अनेकदा हे मार्ग एकमेकांना पूरकच ठरतात. ज्ञान मिळवण्यासाठी चित्तशुद्धी आवश्यक आहे असं मानलं जातं.
आणि त्यासाठी?
त्यासाठी निष्काम कर्म आणि भक्ती हे खूप उपयोगी पडतात.
आणि जेव्हा हे ज्ञान मिळतं, जेव्हा मोक्ष मिळतो, तेव्हा नक्की काय होतं? आपण जीवनमुक्ती आणि विदेहमुक्तीबद्दल बोललो होतो आधी.
हो, जीवनमुक्ती म्हणजे जिवंतपणीच ज्ञानाची प्राप्ती होणं.
जिवंतपणे.
हो, असा माणूस जगात वावरत असतो, व्यवहार करत असतो, पण तो आतून मुक्त असतो. आसक्ती, भय, मोह यांपासून तो सुटलेला असतो.
म्हणजे तो साक्षी भावाने जगाकडे पाहतो.
अगदी. त्याची मनशांती सहजासहजी ढळत नाही. तो जणू काही वादळात शांतपणे उभा आहे.
हम्म.
आणि विदेहमुक्ती?
विदेहमुक्ती म्हणजे देहत्यागानंतर मिळणारी अंतिम मुक्ती, जेव्हा जन्ममृत्यूचं चक्र कायमचं थांबतं.
अच्छा.
दोन्ही अवस्थांमधला अनुभव काय असेल? तर आंतरिक शांतता, इच्छा वासनांवर नियंत्रण येणं किंवा त्यांचं शमन होणं आणि मीतुपणाच्या पलीकडे जाणं. एक प्रकारची पूर्णता आणि निर्भयता अनुभवाला येते.
हे सगळं ऐकायला खूप उदात्त आणि अ, खरं सांगायचं तर थोडं अवघड वाटू शकतो रोजच्या जीवनात आणायला.
हां, वाटू शकतं. पण आपल्या स्रोतांमध्ये या ज्ञानाचा रोजच्या जीवनात कसा उपयोग करायचा यावर भर दिला आहे. दोन संकल्पना महत्वाच्या वाटल्या मला, विवेक आणि वैराग्य.
बरोबर. विवेक म्हणजे काय? तर काय शाश्वत आहे आणि काय क्षणिक आहे, काय खरं आहे आणि काय केवळ भास आहे, यातला फरक ओळखण्याची क्षमता.
हम्म.
ही क्षमता विकसित झाली की जीवनातल्या प्रायोरिटीज म्हणजे प्राधान्यक्रम स्पष्ट होतात.
आणि वैराग्य याचा अर्थ सगळं सोडून द्यायचं असा होतो का? कारण बरेच लोक तसंच समजतात.
नाही नाही, हा एक मोठा गैरसमज आहे. वैराग्य म्हणजे जगाचा किंवा वस्तूंचा तिरस्कार करणं नव्हे.
मग काय?
स्रोतांनुसार वैराग्य म्हणजे क्षणिक गोष्टींमधली जी आसक्ती असते, ओढ असते, ती कमी होणं.
का?
कारण विवेकाने त्यांचं खरं तात्पुरतं स्वरूप कळलेलं असतं. जेव्हा आपल्याला कळतं की कोणती गोष्ट खऱ्या अर्थाने मौल्यवान आहे, जसं की आंतरिक शांती, तेव्हा तात्पुरत्या सुखांचा मोह आपोआप कमी होतो.
हम्म.
वस्तू वापरायच्या पण त्यांच्या आहारी जायचं नाही. ही एक प्रकारची मानसिक स्वतंत्रता आहे.
बरोबर, म्हणजे डिटॅचमेंट. यासोबतच नैतिक आचरणावरही भर आहे नाही का? जसं की सत्य बोलणं, अहिंसा.
हो, नक्कीच. सत्वगुणांचा विकास करणं महत्वाचं मानलं जातं. इतरांबद्दल सहानुभूती ठेवणं, करुणा बाळगणं.
हम्म.
उदाहरणार्थ स्रोतात म्हटलंय की पैशाच्या मागे धावणारा माणूस सतत चिंतेत असतो.
असतोच.
पण विवेकानं आणि वैराग्यानं त्याला कळतं की खरी संपत्ती आंतरिक समाधान आहे. हे ज्ञान आपल्याला रोजचे निर्णय अधिक शांतपणे आणि योग्य प्रकारे घ्यायला मदत करतं.
पण वेदांतामध्ये काही असे मुद्दे आहेत ज्यावर खूप मतभेद किंवा चर्चा होत आलेल्या आहेत नाही का?
हो, आहेतच.
जसं की हे जग खरं मानायचं की नाही, हा एक मोठा प्रश्न आहे.
हो, त्यावर वेगवेगळ्या शाळांची वेगवेगळी मतं आहेत.
अद्वैत त्याला व्यावहारिकदृष्ट्या सत्य पण अंतिमदृष्ट्या मिथ्या मानतं.
हम्म.
तर द्वैत आणि विशिष्टाद्वैत त्याला अधिक वास्तविक मानतात, ईश्वरानं निर्माण केलेलं सत्य मानतात.
आणखी कोणता मुद्दा आहे?
मुक्तीसाठी स्वतःचे प्रयत्न जास्त महत्वाचे की ईश्वराची कृपा?
हा, हा पण आहे.
यावरही ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग यांच्यात वेगवेगळे भर दिलेले दिसतात. या चर्चा वेदांताला जिवंत ठेवतात आणि त्याची खोली वाढवतात.
आणि सामाजिक पातळीवर बोलायचं झाल्यास वेदांताचा समाजावर काय परिणाम झाला? वसुधैव कुटुंबकम म्हणजे संपूर्ण जग एक कुटुंब आहे, ही उदात्त कल्पना तर इथूनच आली आहे असं म्हणतात.
हो, नक्कीच. आत्म्याच्या पातळीवर सर्व समान आहेत हा वेदांताचा मूळ संदेश आहे आणि हा सामाजिक समानतेचा एक मजबूत आधार बनू शकतो.
हम्म.
मात्र हेही खरं आहे आणि मान्य करायला हवं की इतिहासात या तत्वज्ञानाचा काही वेळा चुकीचा अर्थ लावला गेला किंवा त्याचा गैरवापर झाला.
जसं की?
जसं जन्मावर आधारित जातीव्यवस्था, ती प्रस्थापित झाली आणि एक मोठी सामाजिक समस्या ठरली.
हम्म.
पण स्रोतांनुसार हे मूळ वेदांताच्या शिकवणीच्या विरोधात आहे. मूळ शिकवण गुण आणि कर्मावर आधारित विभागणी सांगते, जन्मावर नाही. आम्ही इथे फक्त स्रोतात दिलेल्या माहितीनुसार वस्तुस्थिती मांडत आहोत, कोणतंही मत प्रदर्शित करत नाही.
म्हणजे मूळ तत्वज्ञान चांगलं असूनही व्यवहारात त्यात विकृती आली.
दुर्दैवाने हो.
पण आजच्या काळात ह्या मूळ तत्वज्ञानाचा काय उपयोग होऊ शकतो? आजच्या या तणावपूर्ण जगात वेदांत काय मदत करू शकतं?
हो, खूप मदत करू शकतं. खरं तर आज त्याची जास्त गरज आहे असं मला वाटतं.
कसं काय?
पहिली गोष्ट म्हणजे मानसिक शांती, स्ट्रेस कमी करणं.
हम्म.
वेदांतातील ध्यान आणि साक्षीभावाची कल्पना आहे, म्हणजे आपल्या विचार आणि भावनांकडे त्रयस्थपणे पाहणं.
माइंडफुलनेस सारखं.
अगदी. आज ज्याला माइंडफुलनेस म्हणतात त्याच्याशी हे खूप मिळतं जुळतं आहे. विचारांमध्ये न वाहून जाता त्यांच्याकडे पाहण्याची सवय तणाव कमी करायला खूप उपयोगी पडते.
आत्मपरीक्षण करून स्वतःला अधिक चांगलं ओळखायला, जीवनाचा अर्थ शोधायलाही हे उपयुक्त ठरू शकतं, नाही का?
नक्कीच. आणि कर्मयोगाची शिकवण, फळाची चिंता न करता आपलं काम चोखपणे करणं, ही तर आजच्या कॉर्पोरेट जगात किंवा कुठल्याही कामात खूप महत्वाची आहे.
हम्म.
कामातला आणि जीवनातला आनंद वाढवण्यासाठी हा दृष्टिकोन मोलाचा आहे.
म्हणजे कामात समाधान मिळवण्यासाठी.
हो. आणि आत्मविश्वास वाढवणं, कठीण परिस्थितीत धीर न सोडणं, नैतिक मूल्यांवर ठाम राहणं, या सगळ्यासाठी वेदांतात खूप चांगलं मार्गदर्शन मिळतं.
हम्म.
अनेक आधुनिक विचारवंत आणि गुरु वेदांताला सोप्या भाषेत मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, जे चांगलं आहे.
पण मूळ संकल्पना स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न करणं ही महत्वाचं आहे.
बरोबर, म्हणजे त्याची खरी खोली कळेल.
अगदी.
पण काही गैरसमज आहेत वेदांताबद्दल जे दूर व्हायला हव्यात असं वाटतं.
आहेत, नक्कीच आहेत.
नाहीतर लोक या ज्ञानापासून उगाच दूर राहतात. पहिला म्हणजे वेदांत म्हणजे निराशावाद किंवा पलायनवाद, जगापासून दूर पळणं.
हा सर्वात मोठा गैरसमज आहे. वेदांत जीवनाचा त्याग करायला सांगत नाही. उलट जीवन अधिक सजगपणे, अर्थपूर्णपणे आणि आनंदाने कसं जगायचं हे शिकवतं.
म्हणजे जगाकडे योग्य दृष्टीने पाहायला शिकवतं.
बरोबर. त्याला सामोरं जायला शिकवतं, पळून जायला नाही.
दुसरा गैरसमज, वेदांत फक्त संन्याशांसाठी आहे, घरात राहणाऱ्यांसाठी नाही.
हेही खरं नाही. गृहस्थसुद्धा कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोगाचा अभ्यास करू शकतात. किंबहुना अनेक परंपरांमध्ये गृहस्थाश्रमाला खूप महत्त्व दिलं आहे.
हम्म.
आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतानाही आध्यात्मिक प्रगती करणं शक्य आहे असं वेदांत सांगतं. समाजात राहून केलेली सेवाही हेही साधनेचे एक महत्त्वाचं अंग मानलं जातं.
आणि तिसरा गैरसमज, ज्यावर आपण आधी बोललो की वेदांत जातीव्यवस्थेचं समर्थन करतं.
हो, पुन्हा सांगते, स्रोतांनुसार ही मूळ शिकवण नाहीये, ही नंतर आलेली विकृती आहे. आत्म्याच्या पातळीवर कोणताही भेदभावाला स्थान नाही.
हम्म.
हे गैरसमज दूर झाले की वेदांताचं खरं, उपयुक्त आणि सकारात्मक स्वरूप लोकांसमोर येईल. हे जीवनाभिमुख तत्वज्ञान आहे, जीवनविरोधी नाही.
मग जर कुणाला याचा अभ्यास सुरू करायचा असेल तर सुरुवात कशी करावी, काय सल्ला द्याल?
सुरुवात अगदी सोपी असू शकते. भगवद्गीता किंवा काही प्रमुख उपनिषदा आहेत, जसं की ईश, केन, कठ यांच्या सोप्या आणि विश्वसनीय भाषांतरांपासून सुरुवात करता येते.
हां.
अनेक चांगली भाषांतरं उपलब्ध आहेत.
आणि ती त्रिसूत्री लक्षात ठेवायची. श्रवण म्हणजे वाचणे किंवा ऐकणे.
हो, मग मनन म्हणजे विचार करणे.
आणि निधिध्यासन म्हणजे चिंतन किंवा ध्यान.
अगदी. रोज थोडा वेळ, अगदी पंधरा वीस मिनिटं जरी काढली सुरुवातीला तरी खूप आहे. सातत्य महत्वाचं आहे.
हम्म.
शक्य असल्यास जाणकार मार्गदर्शकाची मदत घेणं किंवा अभ्यासगटात म्हणजे सत्संगमध्ये सहभागी होणं फायद्याचं ठरू शकतं.
का?
कारण एकट्याने वाचताना काही गोष्टी कळत नाहीत किंवा गैरसमज होऊ शकतो. चर्चेतून संकल्पना अधिक स्पष्ट होतात.
बरोबर.
पण सर्वात महत्वाचं काय असेल तर जे शिकतो आहोत ते प्रत्यक्ष आचरणात आणण्याचा प्रयत्न करणं.
म्हणजे?
म्हणजे नैतिक वागणूक ठेवणं, निस्वार्थ सेवा करणं, विवेकाने निर्णय घेणं. यातूनच ज्ञानाचा खरा अनुभव येतो. नाहीतर ती केवळ एक बौद्धिक कवायत राहते.
हम्म. तर आज आपण वेदांताच्या या विशाल विषयाची एक झलक पाहिली असं म्हणता येईल.
हो.
आणि हे स्पष्ट आहे की हा केवळ प्राचीन इतिहास नाही आहे, तर मी कोण आणि या जीवनाचा अर्थ काय यांसारख्या मूलभूत प्रश्नांना भिडण्याचा हा एक जिवंत मार्ग आहे.
अगदी. आणि या चर्चेचा गाभा हाच आहे की वेदांत हे आत्मज्ञानाचं शास्त्र आहे. स्वतःला ओळखून, जगाचं खरं स्वरूप समजून घेऊन दुःखाच्या आणि बंधनाच्या पलीकडे जाणं.
म्हणजेच मोक्ष मिळवणं.
हो, मोक्ष मिळवणं हे त्याचं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठी ज्ञान, कर्म, भक्ती आणि ध्यान या मार्गांचा अवलंब करावा लागतो. हे केवळ तात्विक विचार नाहीत, तर जीवनात परिवर्तन घडवणारी एक साधना आहे.
खरंय. आजच्या या चर्चेनंतर एक विचार मनात घोळत राहतोय की आजच्या जगात जिथे क्षणोक्षणी आपलं लक्ष विचलित करणाऱ्या इतक्या गोष्टी आहेत, इतके मोह आहेत, तिथे विवेक जागरूक ठेवणं आणि क्षणिक मोहांमध्ये न अडकता वैराग्य साधणं हे खऱ्या अर्थानं कसं शक्य होईल?
कोणता? हम्म. हम्म हा मोठा प्रश्न आहे.
किंवा आपण सर्वजण ज्या जगात वावरतो त्याकडे साक्षीभावाने पाहण्याचा प्रयत्न केला तर आपल्या रोजच्या अनुभवांमध्ये काय फरक पडेल यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच.